Kolhapur आतील रेसकोर्स नाका परिसरातील टिंबर मार्केट भाजी मंडई समस्यांच्या गर्तेत अडकली आहे. या मंडईत पिण्याचं पाणी, स्वच्छतागृह, दैनंदिन स्वच्छता यासह मूलभूत सुविधांची वानवा आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून इथले भाजी विक्रेते या सुविधांची मागणी करतायत, पण रस्ता मांडणी फीची रक्कम गोळा करणाऱ्या महापालिकेचं या मंडईकडं अक्षम्य दुर्लक्ष आहे.
मंडई भाजीची की समस्यांची? कचरा आणि घाणीचं साम्राज्य, स्वच्छतागृहांची वानवा किंवा दुरावस्था, कुठे छत नाही तर कुठे शिस्त नाही. ग्राहक आणि विक्रेते यांची व्यथा आणि महापालिका प्रशासनाची अनास्था यावर बी न्यूजची विशेष वृत्तमालिका मंडई भाजीची की समस्यांची.
Kolhapur शहरातील रेसकोर्स नाका आणि संभाजीनगर परिसरात रस्त्याच्या दुतर्फा विक्रेते भाजी विकायला बसतात. त्यामुळे या रस्त्यावर बऱ्याचदा वाहतुकीची कोंडी व्हायची. त्याची दखल घेऊन Kolhapur महापालिकेनं गेल्या पंचवीस वर्षांपासून रेसकोर्स नाका कमानीच्या आतील बाजूला टिंबर मार्केट परिसरात भाजी मंडई वसवली. पण तेव्हापासून आजपर्यंत महापालिकेच्या दप्तरी या भाजी मंडईची अधिकृत नोंदणी झालेली नाही. रोज दुपारी तीन ते रात्री दहा वाजेपर्यंत इथं बाजार भरतो. सुमारे एकशे वीस भाजी विक्रेते आणि ग्रामीण भागातील साठ शेतकरी यांच्याकडून दररोज प्रत्येकी वीस रुपये याप्रमाणे रस्ता मांडणी फी म्हणजेच रमा फी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून गोळा केली जाते. पण ही भाजी मंडई नोंदणीकृत नसल्यानं कोळेकर तिकटीजवळील शिंगोशी मार्केटच्या नावाखाली इथली रमा फी जमा केली जाते. पण गेल्या पंचवीस वर्षांपासून या भाजी मंडईतील समस्या जशाच्या तशा आहेत. अगदी साधी पिण्याच्या पाण्याची सोय नाही, एखादं स्वच्छतागृह नाही, गटारींची सोय नाही, जागोजागी भाजीपाल्याच्या कचऱ्याचे ढीग साचून राहिलेले असतात. या कचऱ्याचा वेळेवर उठाव होत नाही, त्यामुळं दुर्गंधीसह घाण आणि डासांचं साम्राज्य नेहमीच पसरलेलं असतं. भाजीपाल्याच्या कचऱ्याच्या ढिगात भटक्या जनावरांचा वावर असतो. ही जनावरं विक्रेत्यांच्या भाजीतही तोंड घालतात. त्यामुळं ग्राहक आणि भाजी विक्रेते असे मंडईचे दोन्ही घटक वैतागले आहेत. एखाद्या विक्रेत्यानं शेड मारली तर अतिक्रमण निर्मूलन पथकाची टांगती तलवार असते. म्हणजे महापालिका रमा फी घेणार पण कसल्याही सुविधा देणार नाही आणि कुणी सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर त्यावर कारवाई करणार असा विचित्र प्रकार आहे. अरुंद रस्त्याच्या दोन्ही बाजूला भाजी विक्रेते बसलेले असतात, तर ग्राहकांची वाहनं रस्त्यावरच लावलेली असतात. त्यामुळं इथून चालणं देखील मुश्किल होतं. या परिसरात लाईटची सोय नसल्यानं रात्रीच्या वेळी मंडईतही अंधार असतो. इथल्या मूलभूत सुविधांकडं महापालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष झाल्याचा आरोप इथल्या भाजी विक्रेत्यांनी केलाय.
मंडईत आमासनी पाण्याची सोय नाही आहे. परत बाथरूमची काय सोय नाही आहे. आम्ही रोज इथं आल्यापासून आता म्हणजे ह्या दोन तीन वर्षात वीस रुपये देतो आहे. अगोदर रोज दहा रुपये रमाफी देत होतो. परत म्हणजे सोय करावी, जरा स्वच्छता राखावी, स्वच्छता असावी, आजूबाजूला असं कचरा घाण नसावी. आणि जरा जास्त करून आम्हाला बाथरूमची अडचण आहे. बाथरूम जरा असं कुठंतरी सहकार्य करावं.
पण मंडईमध्ये महानगरपालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष आहे. इथं कुठली सुविधा नाही वारंवार. आणि दुसरी सुविधा म्हणजे काय आहे, इथं लाईटीचा सर्वात मोठा विषय आहे. आता त्या कोपऱ्याला एक लाईट आहे, तर वरती त्या टोकाला लांब आहे, तर तिथं लाईटीचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. संध्याकाळी नागरिकांना इथे भाजीसुद्धा दिसत नाही. आणि मंडईची टायमिंग आहे संध्याकाळी चार ते दहा, त्यामुळे लाईटीची समस्या सर्वात मोठी आहे इथं. आणि कचरा उठाव, या दोन सुविधा सुविधा आहेत. आणि लेडीजचं शौचालय सर्वात मोठा प्रश्न आहे. या तीन सुविधा या मंडईमध्ये व्हाव्या अशी इथल्या गिऱ्हाईकांची आणि व्यापाऱ्यांची इच्छा आहे.